आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक 8, वाट पाहताना. ही अरुणा ढेरे यांचा जो पाठ आहे त्याच्यावरील स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आकृत्या पूर्ण करा. लेखिकेने बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीत अनुभवलेल्या गोष्टी, तर त्या गोष्टी आहेत अंगणातले हजारी मोगऱ्याचे झाड, सकाळी सकाळी शनिवारवाड्यात जाऊन वेचून आणलेली बकुळीची फुले, माठातले वाळा घातलेले पाणी, आई आत्यांची कुरड्या पापड्यांची घाई, अंगणभर पसरलेली वाळवणे आणि कैरीची डाळ आणि पन्हे. पुढचा आहे प्रश्न, पुस्तकांच्या वेगळ्या जगात लेखिकेला भेटलेल्या गोष्टी, न पाहिलेले देश, न पाहिलेली माणसे, न अनुभवलेले प्रसंग, न जळणाऱ्या थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी. पुढचा प्रश्न आहे, पोस्टमनची गुणवैशिष्ट्ये. नुसता पत्रे पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, भला माणूस आहे. दुसरा, माणसा माणसांमध्ये भावनेची नाती निर्माण करणारे पूल आपल्या मुलाला दाखवतो. तिसरा आहे, म्हातारीचे वाट पाहणे सुखाचे करणारी रीत जाणतो. पुढचा प्रश्न पहिल्यातलाच, लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी, कोकिळाचा कुहू आवाज, परीक्षेनंतरची सुट्टी, गोष्टी कवितांची पुस्तके आणि गोष्टी, अनेक गोष्टी, उमराच्या झाडावर बसणारा पोपटांचा थवा आणि कविता. प्रश्न दुसरा आहे, कारणे शोधा. आवाजाची वाट पाहण्याचे सार्थक व्हायचे कारण पहाटे कुहू ऐकू यावा ही रात्री झोपताना बाळगलेली इच्छा पहाटे पहाटे पूर्ण होईल. पुढचं आहे, म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण दूर परगावी राहणारा आपला मुलगा आपली आठवण काढतो व आपल्याला तो त्याच्याकडे नेणार आहे या कल्पनेने तिचे मन सुकायचे. नंतर आहे, पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेळ लावायचा कारण पुस्तकातून भाषेची शक्ती, लेखकांच्या प्रतिभेची शक्ती समजू लागली होती. पोस्टमन मनानच कोरं पत्र वाचतो कारण त्या म्हातारीला पुत्र भेटीचा आनंद मिळावा आणि तिचे शेवटचे दिवस समाधानात जावे अशी पोस्टमनची इच्छा होती. पुढचा प्रश्न आहे तिसरा, तुलना करा. इथे तुम्हाला व्यक्तीशी मैत्री आणि कवितेशी मैत्री असे दोन डिफरन्स विचारले, तर खाली लिहिले मी, व्यक्तीशी मैत्री, आपण त्या व्यक्तीला हाक मारतो, तिच्याकडे धावतो, मनसोक्त गप्पा मारतो, ती व्यक्ती प्रतिसादही देते, व्यक्ती हवी तेव्हा भेटू शकते. आणि कवितेशी मैत्री, कविता तिच्याकडे धाव घेऊनही भेटत नसते, मात्र ती प्रसन्न झाली तर कधीही धावत येऊन भेटे, कविता मात्र खूप वाट पाहायला लावते. असे कविता आणि व्यक्ती या मैत्रींची तुलना आहे.
प्रश्न पुढचा पहा. वाट पाहणे या प्रक्रियेबाबत पुढील मुद्द्यांना अनुसरून लेखिकेचे मत लिहून तक्ता पूर्ण करा. तर पहिला जो तक्ता आहे वाट पाहणे प्रक्रियेतील समाविष्ट गोष्टी, त्यामध्ये आपण लिहिले की दुःख, काळजी, अस्वस्थता, तडफड इत्यादी. नंतर आहे वाट पाहणे प्रक्रियेतून माणसाने शिकायच्या गोष्टी, तर धीर धरणे, संयम बाळगणे, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करणे इत्यादी. पुढचा आहे वाट पाहण्याचे फायदे. तर वाट पाहण्याचे फायदे हे आहेत की सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते, प्रेमातली मायेतली तृप्ती वाढते, आयुष्याबद्दलची ओढ वाढते. प्रश्न पुढचा बघा, स्वमत अभिव्यक्ती. पाठाच्या म्हणजे वाट पाहताना हा जो पाठ आहे त्याच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा. तर अरुणा ढेरे यांचा वाट पाहताना हा अत्यंत हृदय ललित लेख आहे. जीवनातील एक मूलभूत महत्वाचे तत्व या लेखात त्या उलगडून दाखवतात. तसे पाहिले तर माणूस वाट पाहत पाहतच वाटचाल करीत असतो. प्रत्येक पावलावर त्याच्या मनात नंतर काय होईल, माझ्या स्वप्नांप्रमाणे कल्पनेप्रमाणे घडेल ना अशी तगमग असते. हीच तगमग त्याला पुढे जायला, जीवन जगायला लावते. हे तत्व लेखकांनी अनेक उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट केले आहे. सुट्टीतल्या सगळ्या गोष्टी जगायला मिळतील या आशेने लेखिका सुट्टीची वाट पाहत अनेक अनोळखी प्रदेश, माणसे, प्रसंग यांचा सहवास घडवणाऱ्या पुस्तकांची वाट पाहणे अत्यंत रमणीय आहे. उंबराच्या झाडावर बसणाऱ्या पोपटांच्या थव्यामुळे हिरवेगार बनलेले ते झाड पाहून लेखकाचे मन हळवे कोमल होऊन जाते. त्यातच त्यांच्या कवितांची मुळे रुजतात. वाट पाहण्याने त्यांची निर्मितीशीलता जागृत होते. आत्याची वाट पाहताना त्यांचे मन अस्वस्थता आणि अनामिक भीती यांनी भरून जाते. या सर्वात जगण्याचाच अनुभव होता. अस्वस्थता, हुरहुर, दुःख, तगमग, शंका, कुशलता हे सारे भाव पोस्टमनला भेटलेली म्हातारी तसेच शेतकरी, वारकरी, भक्त यांच्या चेहऱ्यावर लेखिकांना गवसतात. अशा प्रकारे जगण्याच्या मुळाशीच वाट पाहण्याची जी भावना आहे ती असल्याने भान लेखिका या लेखातून वाचकांना देतात. म्हणून वाट पाहताना हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्यासाठी पोस्टमनने केलेल्या युक्तीबाबत तुमचं मत काय? एखादी निर्जीव वस्तू पोहोचती करावी त्याप्रमाणे तो पोस्टमन पत्रे देत नसे, कारण पत्रे ही निर्जीव वस्तू नसतात. ती माणसांच्या सुखदुःखांनी, आशा आकांक्षांनी भरलेली असतात. त्यात माणसाचे मन असते, हृदय असते.
पत्रांचे ते स्वरूप चित्रपटातल्या त्या पोस्टमनने जाणले होते, म्हणून तो अंध म्हातारीला मुलाचे काल्पनिक पत्र वाचून दाखवतो. ते पत्र खोटे असते, मजकूर खोटा असतो. त्या अंध म्हातारीच्या मुलाला स्पर्श सुद्धा त्या पत्राला झालेला नसतो. पण म्हातारी सुखावते. तिचे उरलेले दिवस आनंदात जातात. या विपरीत स्थितीने पोस्टमनचे मन कळवळते, पण म्हातारी सुखावते. हे अधिक मूल्ययुक्त होते. आपल्या मुलालाही तो पोस्टमन हीच उदात्त शिकवण देतो. मुलातला माणूस जागा करतो. माणसाची माणसासारखे वागण्याची ही महान शिकवण होती. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना असे माणूसपण शिकवले पाहिजे, तरच मानवी समाजाला भविष्य आहे. पुढचा बघा. वाट पाहणे एरवी सुखाची गोष्ट नसली तरी अनेक गोष्टीचे मोल जाणून देणारी आहे. या विधानाची सत्यता पटवून द्या. तर वाट पाहताना या पाठामध्ये लेखिकांनी जीवनाचा एक सुखमंत्रच सांगितला आहे. वाट पाहणे हा तो मंत्र होय. कोणत्याही गोष्टीसाठी पाहायला शिकले पाहिजे असे त्यांचे सांगणे आहे. वाट पाहणे हे तसे कधी सुखाचे नसते. आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन अधीर झालेले असते. मन शंकेने व्याकुळ होते. हवी ती गोष्ट आपल्याला मिळेल का असा प्रश्न मनात काहूर माजवतो. एखादी गोष्ट वाट न पाहता चटकन मिळाली तर ती गोष्ट आपली जीवाभावाची आहे की वरवरची आहे हे कळायला मार्ग राहत नाही. इच्छा तात्काळ पूर्ण झाल्यास आपल्याला आनंद मिळेल हे खरे आहे, पण आपण कदाचित वरवरच्या गोष्टींमध्ये बुडून जाण्याची शक्यता असते. अधिकाधिक वाट पाहिल्यामुळे आपली खरी ओढ कुठे आहे हे कळते. म्हणजेच आपल्याला खरोखर काय हवे आहे, नेमकी कशाची गरज आहे हे कळून चुकते. जे आपल्या दृष्टीने मोलाचे आहे हे शोधण्याची दृष्टी या वाट पाहण्यातून मिळते. आपल्या दृष्टीने मोलाच्या असलेल्या गोष्टी मिळाल्या तर आपले जीवन समृद्ध होते. समृद्ध जीवन जगणे हेच तर प्रत्येक माणसाचे ध्येय असते. म्हणून वाट पाहणे त्रासाचे असले तरी अनेक गोष्टींचे मोल ओळखण्यासाठी ते उपयोगी ठरते, हे खरे आहे. त्याच्या खाली भाषा सौंदर्य दिलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी सांगितले की मराठी भाषेतील शब्द सामर्थ्य शब्दातील आहे. वाट या एकाच शब्दाचा वापर विविध अर्थांनी करून एक अर्थपूर्ण मनोगत तयार झाले आहे. तुमच्या पुस्तकात पान नंबर 30 वर हे दिलेलं आहे. तुम्ही वाचा की वाट जो शब्द आहे तो किती ठिकाणी त्यांनी वापरलेला आहे. आपण हा आजचा जो स्वाध्याय आहे वाट पाहताना अरुणा ढेरे यांचा जो पाठ आहे तर तो पाठ अतिशय हृदयद्रावक आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कशाची ना कशाची तरी वाट बघणे ही अटळ गोष्ट असते आणि ही अनेक गोष्टींमध्ये त्यांनी अनेक विविध पैलू उलगडून दाखवलेले आहेत की वाट पाहणे हा अनुभव किती सुखद आहे आणि दुःखद असू शकतो. म्हणजे एखाद्याच्या मनाला हुरहुर लागणे, उत्कंठा लागणे, कधी दडपण येणे ह्या पाठातून लक्षात येते. तुम्हाला आजचा जो पाठाचा स्वाध्याय तो व्यवस्थित समजला असेल. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये, वहीमध्ये प्रश्नांची उत्तरे लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.